सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण प्रथम संहितेमधील shivpurana महात्म्य यातील प्रथम कथा पाहिली होती देवराज ब्राह्मणाची. कशा प्रकारे देवराज ब्राह्मणाला केवळ शिवपुराणाच्या श्रवणाने मुक्ती मिळाली याचे वर्णन आपण पाहिले होते. अशीच एक कथा आज आपण पाहणार आहोत, ती आहे बिंदुग आणि चंचुला यांची. पाहूया या कथेमधून आपल्याला काय शिकवण मिळते. पूर्वी समुद्रकिनाऱ्यावर बाष्कल नावाचे एक गाव होते. त्या गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव बिंदुग होते. वैदिक धर्मानुसार त्याचे मुळीच आचरण नव्हते. तो अतिशय विषयासक्त व पापाचरण करणारा होता. देवता, भाग्य, त्यानंतर ब्राह्मण धर्माचे जे त्याचे आचार विचार होते त्यावर त्याचा विश्वासच नव्हता. तो अतिशय कुटील वृत्तीचा होता. त्याच्याजवळ शस्त्र असे. सगळे स्वधर्म विमुख आणि कुत्सित विचारांचा असा तो होता. त्याचबरोबर तो व्यसनी देखील होता. तो अधर्मी आणि दुरात्मा असा व्यक्ती त्या गावामध्ये होता. चंचुला ही त्याची पत्नी. बिचारी ती अगदी धर्मानुगामी होती. अतिशय सुंदर आणि साध्वी असा पती असून देखील ती तिचा पतिव्रता धर्म पाळत असे. तरीही तो परस्त्री गमन करत असे. तिची सदानकदा उपेक्षा करत असे. ती कायम दुःखी होती. पतीचे मन वळवण्याचा तिने भरपूर प्रयत्न केला. शेवटी तिची सहनशक्ती संपली, कारण बिंदू काही सुधारण्याची लक्षणं तिला दिसेनात. शेवटी ती सुद्धा सतत त्याच्या सहवासात राहून व्याभिचार करू लागली. बिंदुगाने वेश्येबरोबर विवाह केला आणि तो तिला घरी घेऊन आला. त्यानंतर चंचुला आपल्या मुलांना घेऊन दुसरीकडे निघून गेली आणि त्या मुलांचे जसे जमेल तसे पालनपोषण करू लागली. पुढे बऱ्याच वर्षांनी बिंदुग मरण पावला. यमदूतांनी त्यास नरकात टाकले. पिशाच योनीमध्ये त्यास जन्मास घातले. तो विंध्य पर्वतामध्ये पिशाच योनीमध्ये भटकू लागला. इकडे चंचुला मुलाबाळांना सांभाळत होती. एकदा आपल्या भाऊबंदांसोबत ती गोकर्ण तीर्थास गेली. त्या ठिकाणी अनेक यात्रेकरू तीर्थस्नान करत होते. तिने पण त्या ठिकाणी तीर्थस्नान केले. मग ती फिरत फिरत एका मंदिरामध्ये आली. त्या मंदिराच्या मंडपात ब्राह्मण शिवपुराण निरूपण करत होते. नेमके स्त्रियांनी व्यभिचार व्याभिचार केल्यास काय फळ प्राप्त होते याचे वर्णन त्या अध्यायामध्ये चालू होते.
पुराणिकाचे ते बोल ऐकून ती भयाने अतिशय व्याकुळ झाली आणि पुराणकथा संपल्यानंतर ती त्या पुराणिकांकडे जाऊन पश्चातापाने विनवणी करू लागली की माझ्या हातून जे पाप घडलेले आहे ते मला कबूल आहे, परंतु आपणास विनवणी आहे की मला या पापमुक्तीपासून मार्ग दाखवा. ब्राह्मण चंचुलाला म्हणाला, तू महाभाग्यवान आहेस. शिवपुराणातील वैराग्यकथा श्रवणाने तुझी विवेकबुद्धी जागृत झाली. तू शिवजींना शरण जा. पापीजनांसाठी पश्चाताप हा उत्तम मार्ग आहे. शिवपुराणाचे महात्म्य फार थोर आहे. याच्या केवळ श्रवणाने देखील चित्त शुद्ध होते, मन निर्मळ होते आणि शिवपदाचा अधिकार प्राप्त होतो. त्यामुळे तू आता एक काम कर, या ठिकाणी महिनाभर शिवपुराणाचे वाचन होणार आहे. तू या ठिकाणी थांबून हे शिवमहापुराण ऐक आणि या पापापासून स्वतःची मुक्तता करून घे. त्यानंतर चंचुला गोकर्ण या ठिकाणीच राहिली. नित्यनेमाने ती पहाटे उठून शिवपूजा करत असे व शिवपुराणाचे श्रवण करत असे. अशा प्रकारे शिवकृपेने तिला दृढ वैराग्य तिच्या मनामध्ये निर्माण झाले. आयुष्य मर्यादा पूर्ण झाल्यानंतर ती गोकर्णातच मृत्यू पावली. त्यांनी त्या ठिकाणी शिवपार्षद आले आणि दिव्य विमानात चंचुलेला बसवून ते तिला शिवलोकात घेऊन गेले. त्यानंतर तिला शिवसभेमध्ये शिवांच्या समोर उभी करण्यात आले. त्या ठिकाणी शिव आणि पार्वती दोघेही होते. चंचुलाला शिवपार्वतीचे दर्शन झाले. चंचुला भावविभोर झाली. पार्वतीने चंचुलाला आपल्या जवळ बोलावले आणि तीच चंचुला पुढे पार्वतीची सखी झाली. अशा प्रकारे या कथेमधून शिवपुराणाच्या केवळ श्रवणाने देखील माणसाला मुक्ती मिळते याचे हे दुसरे उत्तम उदाहरण आजच्या कथेमधून आपण पाहिले. उद्या भेटूया शिवपुराण महात्म्याची नवीन कथा ऐकण्यासाठी. नमः शिवाय.